हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आत्ता आहे ना चाललो लग्नासाठी बाहेर राहुरीला आणि आवरले खूप फास्टमध्ये, सगळ्यांचं आवरलंय बा. इकडे सुरेखाताई, मम्मी आणि प्रियांका आणि अनुष्का इथंच थांबणार आहे. अनु जोडी थांबणार आहे प्रियांका मावशीला. तर निघालो आम्ही फायनली. आम्ही ना तो ड्रेस घातला होता,
आमची हिरोईन पा, आमची हिरोईन पा. एवढे कपडे आणि ते घे घातलं ते टी शर्ट शर्ट.
जुना आहे, नवीन घातला, काढून टाकायला लावला तिने. म्हणजे हा पण नवीन आहे पण टोचतोय म्हणली.
मग आता विरा विरा ए मावशी बघ काय म्हणते.
परफ्यूम कोणी मारलाय?
कोणतरी परफ्यूम मारलेला आहे, दादीनीच मारलेला.
ए नाही नाही, कोणीच नाही मारलं.
बस ना,
ते पण याचा आहे मामाअर्थचा.
मम्मीचा मोबाईल.
मला
तर आम्ही आलो आता इथं, बराच टाइम लागला, अजून काही लग्न नाही लागलं. आम्हाला वाटलं लग्न लागून गेलं असं.
अजून काय? हा ना, मला पण तेच वाटलं होतं. मी हिला रस्त्याने म्हणायचे लग्न लागलं लागलं चाल.
हम्म.
हा जाऊ ना.
तर राहुरी ना आमच्या घरापासून ऐंशी एक किलोमीटर असेल, सत्तर ऐंशी. तर आम्ही ना घरून दहा साडेदहाला निघालो असेल, तर बराच टाईम आम्हाला लागला, कारण की छोटे मुलं असतात ना, तर त्याच्यामुळं थोडं थोडं थांबून यावं लागतं, ते मध्येच रडतात. आणि शिवांश, यश, विरा हे तिघं होते, तर यशला पण मध्येच उलट्या झाल्या, तर त्याला कधीच होत नाही वॉमिटिंग, पण फर्स्ट टाईम त्याला इतका त्रास झाला. आणि ना सपना आणि देवांश भार्गव तिचे मिस्टर ते पण आलेले होते आणि ते खूप लांबून आले होते, म्हणजे जळगाववरून संभाजीनगरला आले होते आणि मग तिथून त्यांना इकडे यावं लागलं होतं. म्हणजे त्यांना खूपच लांबची ट्रॅव्हलिंग होती. आणि तरी सपना खूप दणदण करत आली जळगाववरून इथपर्यंत लग्नाला. आम्ही तरी सत्तर ऐंशी किलोमीटर आलेलो होतो. आणि मग फायनली इथं लग्न, म्हणजे आम्हाला तर रस्त्याने वाटत होतं लग्न लागून जाईल, पण काही लागलेलं नव्हतं. आणि इथं सुरेखाताई मेहंदी दाखवत होती, दोघींची किती रंगली बघू. ती म्हणत होती आपल्या नवऱ्यांचं आपलं खूपच प्रेम दिसतंय, मेहंदी खूप रंगली असं दाखवत होती. त्याच्यानंतर मग शिव पण म्हणत होता माझी बघा, शिवांश पण आलेला होता आणि प्रियंका घरीच होती, कारण की आता प्रेग्नन्सीचा तिचा लास्ट मंथ चालू आहे. आणि मग सपनाचं आणि इथं वीराचं चालू होतं मस्ती करायचं काम, आणि तिला खूप छान वाटतं सपना मावशीला भेटल्यावर.
तुला रे
सुरेखाताई थोडा दम दिला, भार्गव डायरेक्ट डेंजर रडायला लागला,
नाही,
दोन्ही काका काय काय
तिचं मुंडकं दाब, तिचं मुंडकं दाब, मावशीचं मावशीचं मुंडकं दाब, मावशीचं मुंडकं दाब, दाब मुंडकं.
नाही नाही,
लाल लाल झाला पर.
हो
दोन दोन्ही काका काय काय पाहि
त्याचा तो मस्त खेळ, कोणाच्या वाटा जाणार नाही, काहीच नाही.
मला पाहून गाल पप्पा दे ना एक.
हा शिवांश एक नंबर हुशार पोरग आहे, मला आवडत आहे
शिवान देवांश खेळते तिकडं. विरा पा
कोण?
शिवांश. कुठं नाही एवढ्या तकलीफा देत नाही, काहीच नाही.
नाही विरू विराचा विराचा गाल पा भार्गवने केसा केलाय.
आता का आम्ही दोन दिवस तिकडं गेलो ना, विरान भार्गव सारखीच, काहीच बदल नाही.
एवढं बोर करले आज भार्गवने. हा
ए येतोय फोटो काढा. काय
ला असन तर घराचे बघा, झाला असन तर घ- घराकडे बघा जाऊ.
चला मग. त्याच्यात काही नाही, आपण आपलं एवढंच भारी लोकेशन. चला आता आम्ही चाललो.
चला आम्ही निघालोय.
सपना इकडूनच जाणार आहे ना? चल ना कोळपेवाडीला.
नको आता जाऊ दे, जाते.
तिला ना तिला चालच नको म्हणू, हिला चाल चाल म्हणून कटाळा आलाय.
लोक हा हा कंटाळा आला म्हणजे.
चाल संगमनेरला मग, ए चाल संगमनेरला मला सोडवायला गाडी होईल. चाल
चल पाय.
चल चाल येते का?
दरवेळेस मी हिला सोडवायला जात राहते कोयपेवाडीवरून.
दरवेळेस हीच येते ना घ्यायला ही आणि सोडवायला यांची
आता पण घे मग सोडवायला ये.
मी असते पण आता ह्यावेळेस मी नाही
गाडी.
आता तेच कर.
येणार आहे तुला सोडवायला.
आमचा कालच गाडीत विषय झाला का ग?
बाई ड्युटीवरून आलोय आम्ही, माहित आहे का तुला?
हम्म
आता उद्या लगेच निघावं लागणार आम्हाला.
हा ना. तर सपना निघाली आता जळगावला, आम्ही पण निघालोय कोळपेवाडीला.
काल ड्युटी करून आलो आम्ही दुपारून, आज इकडं आलो. आता उद्या सुट्टी राहील रविवारची तर घरी जायचं, परत
आता कोळपेवाडीवरून आम्ही संगमनेरला उद्या सकाळी जाणार.
किती दणदण करून आली सपना, जळगाव वरून
सोमवारी ड्युटी. किती लांबून आली
ए आपल्या दोघींची मेहंदी दाखव, तेव्हा किती
औरंगाबाद, औरंगाबाद वरून इकडं.
हा ना.
लागली आमच्या दोघींची मेहंदी. आपल्या दोघींच्या नवऱ्यांचं प्रेम जादा वाटतं आपलं. इन्स्टंट प्रेम आहे,
आमचं आमचं प्रेम आहे पण आम्ही मेहंदी नाही काढत.
हा इन्स्टंट मेहंदी, इन्स्टंट प्रेम.
इन्स्टंट प्रेम आहे आपले. इन्स्टंट इन्स्टंट मेहंदीचा कमाल आहे हा.
चलो
पाच मिनिट.
तर इथं राहुरी मध्ये ना एक राहू केतूचं मंदिर आहे. आता आम्ही आलो इथं.
तर आता आम्ही परत मंदिरात म्हणले पण आहे मग
चल. दादा गाड्या पाय,
पटकन आवडू
मला दर्शन घेऊ द्या बाई.
राहून द्यायचं नाही एवढं काय नाही.
आम्ही दर्शन घेता घेता प्रियंकाने आम्हाला फोन करून फसवलं. मग मी दर्शन घेता घेताच पळून आली. आम्हाला दर्शन नाही घेऊन नाही दिलं नीट. तर इथे आम्ही राहू केतूचं मंदिर होतं छोटंसं, तिथं शनी मंदिर पण होतं. तर म्हणजे राहूवरूनच राहुरी नाव पडलेलं ते गावाला. तर मग चांगलं ठिकाण होतं, म्हटलं तिथे जाऊ दर्शनाला. त्यानंतर पुढे आल्यावर कोल्हारमध्ये इथे कोल्हारची देवी, आम्ही तिथं दर्शन घेण्यासाठी गेलो. आणि कोल्हारची देवी आमचं कुलदैवत आहे, तर त्यासाठी आम्ही म्हणजे मम्मीने त्यांचं कुलदैवत आहे, तर आम्ही तिथे दर्शन घेण्यासाठी आलो होतो. दरवेळेस कोल्हारला आलो तर आम्ही इथे दर्शनाला येतो. आणि नवरात्रीमध्ये ना या मंदिरात खूप म्हणजे खूप गर्दी असते. आणि विरा गाडीतच झोपलेली होती आणि माझं इतकं प्रचंड म्हणजे खूप ज जबरदस्त डोकं दुखत होतं. मी तीन गोळ्या खाल्ल्या रस्त्याने तरी पण माझं डोकं इथे थांबत नव्हतं, राहा म्हणजे दुखायचं भयंकर. मला इथे डोकेदुखी होत होती. आणि इथे मग आम्ही लवकर म्हणजे लवकर जायचं होतं घरी, तर दर्शन वगैरे घेतलं. आणि प्रियंकाने ना त्या मंदिरामध्ये प्रँक केला होता मम्मीवर, तिला फसवायचं होतं मम्मीला की आम्ही दवाखान्यात चाललो म्हणून. तर मग मम्मी तिथून खूप घाईघाई निघाली.
आणि खूप लांब असल्यामुळे ना मुलं पण खूप चिडचिड करत होते. आणि हे सगळं आम्ही काही थोडं थोडं शूट करत असतो, गाडीतलं वगैरे ते काही शूट नाही केलं. तिथून इथं आल्यावर डायरेक्ट कोल्हारमध्ये श- मंदिरात शूट घेतलं. मध्ये गाडीतलं वगैरे काही शूट नाही घेत. मुलांना खूप चिडचिड होत असते ट्रॅव्हलिंगमध्ये. वीराला पण खूप चिडचिड होते आणि लग्नामध्ये जर गेलं ना लहान मुलं अजूनच त्रास देतात. पण ती झोपली होती आता आणि मला तर इतका भयानक त्रास होत होता, म्हणजे प्रमाणच नव्हतं. ॲसिडिटी वगैरे झाले असेल कदाचित, त्यामुळे इतकं जबरदस्त डोकं दुखत होतं. फायनल मी शेवट अ, तीन गोळ्या खाल्ल्याच्यानंतर डोके पूर्ण बांधून घेतलं, तरी पण डोकं राहिलं नाही. घरी गेल्यावर मग पूर्ण डोकेदुखी झोपून घेतलं.
त्यांच्याकडे ते बाकी ते
हा हा इथं ना. हा, त्या दिवशी नाही आम्ही गेलो होतो बाहेर काम चालू होतं. काम चालू होतं. तिकडंच घेतलं.
ते दे ना त्यांच्या हातात.
हळद कुंकू हॉटेल ना. हा, आता गेलो नाही म्हणजे मग साडेतीन चार.
तर आमची वीरा आता उठलेली आहे झोपेतून. काय रे बाबू, झोप झाली? झाली म्हणे.
हळदी कुंकू लावलं?
लावलंय, इथं लावलंय पण.
इथं लागलं.
<laughs>
परत लावून येऊ का?
नाही नाही, लागलेलं आहे वर थोडं.
इथं लागलं नाही का?
हा हा.
ते आधीच लागत आहे.
नाही नाही, लागेल ते काय वर.
जाऊ दे, याच्यात आहे, हेच लावते. लावलं नव्हतं का? जाऊ दे, मी परत पाया पडून येईन. इकडे होतं का काय ते? नाही, असं हेच मंदिर होतं, पण असं द- असं हे होतं ना, दगडाचं होतं.
पाय पड वीरा. वीरा जीन्स शर्ट, हा सिक्स शर्ट आणि ते त्यांना काय सुट्टे देऊ का बंद देऊ?
अहो दहा द्या.
पाचशे सुट्टे आहे, पाचशे.
आमच्याकडे नाही, दहा द्या, दहा दहा
दहाच लागत आहे, जादा नको.
द्या द्या त्यांना.
दहाचा चहा येतो, दहाचा येतो.
बर धर,
तिला चहा प्यायचा.
चहा प्यायचा.
चहा पिशील का पण?
हा, चहा चहा येईल ना आमच्यात, त्याला दिलेलं नसेल.